छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. बाकी लोक काही आवाज येणार. विठाला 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 विठाला. वा वा. आता संत मांदी आळीच्या ठिकाणी आगमन होते बरं का. आता बघायचं काम नाही. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शेव ब्रह्मरस आवडीने. किती भाग्यवान माणसं आहात तुम्ही, ग्रामस्थ, महिला मंडळ, पुरुष मंडळी. अहो पहिल्या दिवशी कार्यक्रम करायचं म्हटलं तर एवढे गुणवान जमत नाहीत महाराज, नाही जमत. पहिल्या दिवशी गायक नसतात, वादक नसतात, गावातल्या भजन कीर्तन करावं लागतं. म्हणजे बघा आपल्या परिसराचं भूषण, आपल्या परिसराचं वैभव या ठिकाणी सगळेच रत्न आज कीर्तन सेवेसाठी हजर आहेत. सर्वांसाठी जोरदार टाळी वाजवा, जोरदार. आपलं महाराज स्वागत आहे. आणि उशिरा का होईना तुमच्या या ठिकाणी आगमन झालं. अगदी या ठिकाणी माझं मन तुम्ही मोहित केलं. तर सर्वांचा काही परिचय नाही, चेहरे माझ्या ओळखीचे आहेत, पण सर्वांच्या ठिकाणी सर्वांविषयी आदर आहे, प्रेम आहे. बघा भक्तिमती माता, भक्तिमती पुरुष, सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. माझ्या कीर्तन सेवेसाठी कीर्तन साथीला जे या ठिकाणी माझ्या हजर आहेत, अशा असणारे गायनाचे आमच्या बंशीधर मामा लोणकर आहेत, मृदंग सम्राट मृदंग अलंकार आमच्या बीड जिल्ह्याचं वैभव, अगदी या ठिकाणी गोड गळ्याचे धनी गायक पण आहेत, मृदंगाचार्य पण आहेत, 2 in 1 आहे, 2 in 1 म्हणजे गायन पण जमतं त्याला, वादन पण जमतं. आमचे गोपाल बाबा, नरके बाबा आहेत, सुंदर या ठिकाणी मृदंग वाजवत आहेत, यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळी वाजवा. आपल्या परिसराचं भूषण गायनाचार्य वादनाचार्य या ठिकाणी आता ज्यांचं आगमन झालं त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. ग्रामस्थ या ठिकाणी महिला मंडळ आणि सुंदर या ठिकाणी साऊंड सिस्टीम ऐका, फुलांची सिस्टीम आहे गावातली, काय नाव आहे त्यांचं? वडाळ माऊली जाधव यांची सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे. बघा आमच्या परिसरामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून सांगत असतो, ऐका माझ्याकडे लक्ष द्या, कीर्तनाच्या माध्यमातून बोलत असतो मी, माणसाने केलेली माणसाची माती दुसऱ्या दिवशी सावरायची. माणसाने माणसाची केलेली माती दुसऱ्या दिवशी सावरायचे, पण सिस्टीमवाल्याने केलेली कीर्तनकाराची माती कुणाच्या बापाला सावरायची. पण आमची माती संवर्धन करण्यासाठी सुंदर या ठिकाणी आमच्या गावातला सिस्टीम आहे, सुंदर महिला त्यांच्यासाठी टाळी वाजवून आता सगळ्यांचे नाव घेतले, महिला मंडळ देखील माझ्या साईडला महिला मंडळ देखील सर्व आहे, सगळ्यांचे नाव घेतले याकडून, आमचे काही नाव घेतो नका, सर्वांचे नाव घेतो, महिला मंडळ देखील घेऊ का? येऊ का? येऊ का? महिला मंडळ एका उखाण्याच्या माध्यमातून सगळ्यांचे नाव घेतो. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहतो राखून. काय सांगणार बाबा, काय सांगणार, तुमचं ऐकायचं तुम्हाला सांगायचं. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहतो राखून तुम्हा सर्वांचं नाव घेतो. ज्ञानोबा तुकोबा यांची मान राखून. झालं झालं.
अधिकार संत महात्म्यांच्या प्रत्येक कीर्तन दिलेले आहे. लोक सर्व आहे, लोक सर्वांच्या ठिकाणी ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संत राजा उपदेश करतायत. ऐका माझ्याकडे लक्ष द्या, काही आपल्याला उपदेशात सांगणार. आजच्या अभंगामध्ये तुम्हा आम्हाला उपदेश करतात. मात्र उपदेश कुणी करावे, कुणी कुणाला करावा या ठिकाणी शास्त्रकार सांगतात. ऐका, उपदेश कुणी लोकांना करावा ही चर्चा आहे. उपदेश करण्याचा अधिकार त्याला आहे का? त्यांनी उपदेश केला पाहिजे. आणि ज्याला या ठिकाणी उपदेश करण्याचा अधिकार आहे का त्याला उपदेश केला पाहिजे. पण ऐका, शास्त्रकार सांगताय आपल्या जीवनामध्ये संत महात्मे सांगतायत आपल्या जीवनामध्ये संतांचे चिन्ह जर नाही उमटले का, जर आपण जर उपदेश करण्याची आपण जर उपदेश एखाद्याला करू लागलो का, तर यथार्थ उपदेश करणार नाही. संत चिन्ह आपल्या अंगी जर नाही उमटले का, आपल्याला उपदेश करण्याचा अधिकार महाराज नाही म्हणतात. नाही नाही संत चिन्हे उमटली ऐकी, नाही संत चिन्हे उमटली ऐकी, उपदेशाला लागी पात्र उपदेशाला लागी पात्र.
उपदेश
माझा आवाज दिसत नाही. नाही संत चिन्हे उमटले अंगी, उपदेशा लागी पात्र. जर आपल्या अंगी कोण संतांची चिन्हे नाही उमटले का, त्या माणसाचा उपदेश करण्याचा प्रयत्न केला का उपदेश यथार्थ होत नाही. बघा भीमसिंग बाबा सांग महाराज, भीमसिंग बाबा लिहिले कीर्तनाची भाषा आपल्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये गोरक्षनाथ टेकडी आहे. गोरक्षनाथ टेकडीवर बाबाचं कीर्तन व्हायचं. त्या माध्यमातून बाबा सांगायचे, बघा जुने कीर्तनकार पाठीभर आचरण करायचे. ऐका माझ्याकडे लक्ष द्या. जुने कीर्तनकार पाठीभर आचरण करायचे, लोकांना वाटीभर सांगायचे. माझी भाषा कळते का? जुने कीर्तनकार पाठीभर आचरण करायचे, लोकांना वाटीभर सांगायचे. पण हल्ली असं घडू लागलं, आताचे कीर्तनकार वाटीभर आचरण करतायत, लोकांना पाठीभर सांगतायत. म्हणून कुणी कुणाचं ऐकत नाही. महाराज ऐकत का कोणी? पण आपल्या जीवनामध्ये अनुभव आले अंगा, मी या जगात एकच नव्हे तर तुका म्हणे चाकोरी सांगे.
अनुभव आले अंगे,
एवढा आवाज करायचा दुसरं नाही. गावे तुमचा होऊ शकते बाप नाही. पाण्यात थोडा मासा निद्रा करतो तर झोपडे तुमचा गावे तुमचा होऊ शकते बाप नाही. तुकोबारायांच्या आखाडी भरावा तुम्हाला माहिती आहे, गायनामध्ये विचार होता. आणि गायन जर तुम्हाला आवडलं का, गायन आवडत असेल तर प्रमाण झाले की टाळी वाजवा. माझा तुम्हाला नाही आवडत तर टाळी वाजवा. तुमच्यासारखा गोड तुम्हाला आवडत टाळी वाजवायची नाही. तुमची गाणी टाळी वाजवायची करायची का एकामेकाला
ए काय ऐकू ना इकडं.
या ठिकाणी माझं सर्वांचं आकर्षण केलं. अनुभव आहे अंगा तुका म्हणे चाकून सांगे मज अनुभव आहे अंगे. तुकोबारायांनी आपल्या जीवनामध्ये तुकोबारायांनी आपल्या जीवनामध्ये जो या ठिकाणी अनुभव आला का तो अनुभव या ठिकाणी तुम्हाला आम्हाला देण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही, मला तुकोबाराय जन्माल्यापासून तर मरेपर्यंत तुम्हाला आम्हाला उपदेश केला. काय उपदेश केला? ज्यावेळेस या ठिकाणी देहू गावामध्ये काही लोक माझ्या तुकोबारायला असे पाहायला भेटले महाराज, हे खाऊ नये ते खायला लागले, इकडं जाऊ नये तिकडं जाऊ लागले, हे पाहू नये ते पाहू लागले, ते करू नये ते करू लागले. अशा लोकांना माझ्या तुकोबारायांनी लागोनिया पाया, लागोनिया पाया, लागोनिया पाया फिरी तो तुम्हाला, लागोनिया पाया, लागोनिया पाया, लागोनिया पाया फिरी तो तुम्हाला. लागोनिया पाया, करतारी तो मुखी नाम, करतारी तो मुखी नाम. I I Vitthal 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 विठ्ठल विठ्ठल म्हणावे मुखे, विठ्ठल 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 म्हणावे मुखे. चालू तुम्ही बोर्ड लागून या पाया विनतो तुम्हाला कर काही बोला मुखी नामे. अशा कीर्तनाला आल्याबाबत तुम्ही सांगा इंग्रजी सादर करून बाबाच्या माध्यमातून अतिशय गोष्ट आहे, पण या ठिकाणी गोड आवाजाने सादर करताय. ज्यावेळेस तुकोबाराय ते लोकांना निरोगावाटीने खाऊ नाही खाऊ लागले, पिऊ नाही पिऊ लागले, जिकडं जाऊ नये तिकडं जाऊ लागले, अशा लोकांना माझे तुकोबाराय उपदेश करतायत. लागोनिया पाया, लागोनिया पाया, लागोनिया पाया बिनवितो तुम्हाला, लागोनिया पाया बिनवितो तुम्हाला, कर काही बोला मुखी नाम. मला तुम्हाला माझा प्रश्न असा आहे, तुकोबाराय तुमच्या आमच्या पाया पडो एवढी आपली लायकी आहे? तुकोबाराय तुमच्या आमच्या पाया पडावं एवढी आपली लायकी आहे का? एवढी आमची लायकी आहे का? नाही महाराज. माझ्या तुकोबाराचा अधिकार तुकाराम तुकाराम नाम घेता तापे यम धन्य तुकोबा समर्थ यांनी केला हा पुरुषार्थ. प्रयाण काय केले विमान पाठविले, कलीच्या कालामध्ये अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामाची गेले, निरामने सकळ संसार पुरुष पिले. जय जयाजी स्वामी तुकिया दातारा, जय जयाजी स्वामी तुकिया दातारा. गेल्या मागण्या माझ्या तुकोबारायांनी सर्व जीवनाचा तुकोबारायांनी सुद्धा एवढा अधिकार माझ्या तुकोबारायांनी, एवढा मोठा अधिकार असतानाही माझ्या तुकोबाराय तुमच्या आमच्या पाया पडतात महाराज. तर काही बोला मुखी नाम, तुमच्या श्रीमुखातून नामचिंतन घ्या, भजन करा, टाळा आणि घाला घालायच्या अगोदर तुम्ही भजन करा, नामचिंतन करा, असा उपदेश तुकोबारायांचा नामदाता करतो. जसा तुकोबारायांनी उपदेश केला का तसं या ठिकाणी नाथ बाबाकडे गेला का आपण नाथ बाबाकडे. नाथ बाबाला विचारलं की नाथ बाबा तुमचा उपदेश कसा आहे लोकांना? नाथ बाबा म्हणतात मी कवर शांत आहे, कवर शांत आहे. शांत माणसाला ह्या आधीच का त्याचा राग आला का आवडत नाही महाराज. एक तर त्यांना राग येतो आणि आला का मग अख्ख्या गावाला आवडत नाही. आहे का? एक तर त्यांना कसं राग येतो.
सरपंच जाधव पाटील बघा, एखाद्याला राग आला का राग या ठिकाणी सहन होत नाही, काही काही राग या ठिकाणी लगेच शांत होतो. आणि काही काहीला राग येत नाही, राग आला का सहन होत नाही. तसं या ठिकाणी शांती ब्रह्म माझे नाथबाबा, नाथबाबाला माझा राग येत नाही, आवाज आहे. नाथबाबाला राग येत नाही, राग जर आला तर सहन होत नाही. नाथबाबा या ठिकाणी आम्ही प्रारंभ करणार नामचिंतन करतो. जसं माझे तुकोबाराय तुमच्या आमच्या पाया पडले तसे नाथबाबा देखील तुमच्या आमच्या पाया पडताय का? कर जोडून विनवित तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. गोपाळ बाबा जरा दमाने वाजवतो. अशी कीर्तनकार बाबा की मला या महिला मंडळाची कीर्तन असं भांडरा वाजतात कोणी एखादी आई काय करत आहा उहू आहा उहू. आईच्या अंगात येतं महाराज, आईच्या अंगात कधी येतं सांगता येत नाही. आईच्या अंगात कधी येतं नाही वाजत, यमाला मध्ये येतं. आपल्याकडे आपल्या कीर्तनामध्ये वाजत कीर्तन होतं होतं बाबा. महाराज जिल्ह्यामध्ये वाजत नाही, कीर्तनाच्या मध्ये चालायला लागतं. कर जोडी तो विनवित तुम्हारी, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कथा करो मती अनुसार, प्रेम सहित गादिल धरू, पधारे पवन कुमार. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मिठी विसमस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, सेवेलागी सेवक जारू. माता माऊलीच्या कंपावर कुंकू शिल्लक आहे. नव्हे तर ज्या छत्रपती शिवरायामुळे आपल्या मंदिरामध्ये देव आहे, मंदिरावरची कळस आहे का, अशा छत्रपती शिवरायांची घोषणा करूनच आजचं कीर्तन प्रारंभित होणार आहे. सर्वांना माझी कळकळीची विनंती, टाळकरी शांत राहतील, मृदंगाचारी शांत राहतील. मला भक्तिमती माता भक्ती पुरुषांचा आवाज पाहिजे. आपला आवाज या ठिकाणी बघा तुळजापूर परिसरामध्ये गाजला पाहिजे, 20 किलोमीटर अंतरावर गेला पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपल्या या देव कुरुळी या गावामध्ये या ठिकाणी सुंदर भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभित झाला. या ठिकाणी पंचक्रोशीत लोकांना कळालं पाहिजे. मोठ्या प्रेमाने तुम्ही भजन करायचे. तुमचं भजन मला पटलं तर कीर्तन एका तासामध्ये सुटलं. ऐका, तुमचं भजन मला पटलं तर कीर्तन एक तासामध्ये सुटलं. जर तुमचं मला नाही भजन पटलं तर पहाटचं तांबडं माझी भाषा कळते म्हणा तुम्हाला. मग पाच तांबडं फोडायचे की कीर्तन एक तासामध्ये सोडायचं, तुमच्यावर अवलंबून आहे. मोठे प्रेमाने भजन करायचं. काळकरी शांत मृदंग शांत, सर्वांनी मोठे प्रेमाने. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. बाकी मग काही आवाज आहे ना माझा. हे म्हटले ह्यांना उत्तर दिले सगळं, आपण मंडपाच्या बाहेर, काही अडचण नाही. आपला अपक्ष तसं काही नाही बरं का. छत्रपती शिवरायांसाठी आपण कौतुक केलं पाहिजे, त्यांचा जयघोष केला पाहिजे. बघा तुमचा आवाज मला वाटतं माझ्या कानावर आला पाहिजे. मला काय या कानावर ऐकू येत नाही जरा, ऐकू येत नाही जरा, मोठ्याने जर बोललं तर ऐकू येते मला. म्हणून पाठीमागं माझा आवाज आला नाही, इकडं महिला मंडळाचा आवाज आला नाही, समोरून फक्त आवाज आला. सर्वांनी एका जीवामध्ये, सगळे एका गावात आहेत ना, का वस्तीवरचे असते काय? बचत गट वेगळे वेगळे काय आहे का? नाही ना, एकच गट आहे ना. वारकरी संप्रदाय गट आपला एकच गट आहे. या ठिकाणी सर्वांनी एका जीवाने भजन करायचं. मी सांगितलं तुम्हाला भजन पटलं, कीर्तन 10 मिनिटात एक तासामध्ये सुटलं. जर तुमचं भजन मला नाही पटलं तर पहाटचं तांबडं फुटलं. इथं वाट्यावर बसले सर्व या ठिकाणी नवतरुण मित्रमंडळ, सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, एका आवाजामध्ये एका स्वरामध्ये छत्रपती शिवरायांची वंदना करायची. महेशावतार अवतरती भूमी, आदी माये जिजाऊच्या उदरी, शक्ती भक्ती वीर शोभाराजा, नम्र गती तया नमस्कार माझा छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. आता जमलं बरं का. विठ्ठल हर ऐशी जोडी करा रामकंठी धरा, ऐशी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास, नाशिवंत अति प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा क्षीण तिची फळ. आजच्या या पवित्र कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग. जगत वंदने जगद्गुरु श्री संत श्रीमंत वैराग्याची मूर्तिमंत पुतळ्या निमित्त साक्षात वैराग्याची मूर्ती असणारे सज्जन आहोत. तुमचा आमचा संसार सुखाचा व्हावा म्हणून स्वतःच्या संसाराची राखरांगोळी करणारे जाळोनी संसार बैसलो अंगणी, किंवा संसाराच्या नावे घालून या शून्य वाढवता हा पुण्य धर्म केला. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांचे आद्य गुरु जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगातून तुम्हा आम्हाला नामचिंतन करायचा उपदेश करतात. विठ्ठल. अगदी आगळा वेगळा अभंग या ठिकाणी बघा सेवेकरता घेतलेला आहे. अधिकार संपन्न असताना जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामधून तुम्हा आम्हाला उपदेश करतात. काय उपदेश करतायत? नामचिंतन करा, या नाम रामकंठामध्ये धारण करा, ऐशी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास, अशा ठिकाणी नामचिंतन करा असा उपदेश जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगातून करतायत. अभंग कशा करता निवडा, की निमित्त निवडा, नामपर मी अभंग सेवेकरता घेतलेला आहे. वारकरी संप्रदायाचा दंडक असा आहे बाबा.
वारकरी संप्रदायाचा दंडक असा आहे, पहिल्या दिवशी कीर्तनकाराने अभंग कोणता घ्यावा, सातव्या दिवशी कीर्तनकाराने अभंग कोणता घ्यावा आणि आठव्या दिवशी कीर्तनकाराने अभंग कोणता घ्यावा. पहिल्या दिवशी कीर्तनकाराने अभंग घ्यावा उजळले भाग्य. आता जागे ना तुम्ही? पहिल्या दिवशी अभंग कोणता घ्यावा? नामपर अभंग घेतला पाहिजे. नामपर नामाचं महत्व सांगितलं पाहिजे, देवाच्या नामाचं महत्व सांगितलं पाहिजे, रूपाचं महत्व केलं पाहिजे, रूपाचं वर्णन केलं पाहिजे. पहिल्या दिवशी देवाचं रूप किंवा देवाचं नामचिंतनाचं महत्व सांगितलं पाहिजे. सातव्या दिवशी देवाकडे मागणी मागितली पाहिजे.